केंद्रीय गृह विभागाकडे उपलब्ध असलेल्या आकडेवारीनुसार दोन हजार सतरा ते दोन हजार एकवीस या काळात महाराष्ट्रामध्ये तब्बल नऊशे अठ्ठ्याण्णव हुंडा बळी गेल्याची नोंद आहे. ही आकडेवारी धक्कादायक आहे. मात्र त्याहीपेक्षा मागील वर्षी एकूण एक हजार अडतीस महिलांचा मृत्यू झालाय आणि या मृत्यूचं कारण होतं कौटुंबिक हिंसाचार आणि हुंड्याशी संबंधित मृत्यू. ही आकडेवारी उपलब्ध आहे आणि म्हणूनच वैष्णवीचा जो या प्रकारामध्ये हुंडा बळी गेलेला आहे, वैष्णवीला खऱ्या अर्थाने काय श्रद्धांजली असेल आपण बघतोय. वैष्णवीचे सगळे नातेवाईक आहेत, आजी आहेत, त्यांच्या मैत्रिणी आहेत आणि हे मागील सहा दिवसांपासून वैष्णवी वैष्णवीला न्याय मिळावा म्हणून सातत्याने बोलतायत. मात्र आज जो महत्त्वाचा विषय यांना सगळ्यांना बोलायचा आहे की वैष्णवीला जर खऱ्या अर्थाने श्रद्धांजली व्हायची असेल तर ती कोणती श्रद्धांजली खरी ठरणार आहे. आजी, खरं तर सात दिवस झालेत, अजूनही आरोपी पकडले गेले नाहीत. पहिले काय म्हणायचं ते सांग,
पकडला गेला नाही. पहिला तो पकडला गेला पाहिजे तरच तिला श्रद्धांजली होईल. माझ्या वैष्णवीला श्रद्धांजली तशी मिळणार नाही. त्याला का पकडीना, का पकडत नाहीत? कुठं गेलाय तो? काही आपल्या पुण्याच्या बाहेर नाही येतो, इथंच आहे. मग का पकडेनात पोलीस? काय करतात?
काय त्याला शिक्षा व्हायला पाहिजे असं वाटतंय? वैष्णवीचा प्रचंड छळ झालेला.
तो पण होता त्याला सामील, तो पण होता, दोघंच बापलेक होतं घरात, तो पण सामील होता.
हम्म मग त्याला काय शिक्षा व्हायला पाहिजे?
काय शिक्षा करायची ते करा, पण कठोर शिक्षा करा.
हम्म
त्याच्या मंत्रिपदावर त्यांनी जोर केलेला आहे ना हा, त्याच्यामुळेच केलाय त्यांनी.
हम्म
त्याला लय पद मोठं होतं, त्याच्या जोरावर हे केलेलं आहे मुलीचा घात.
त्यामुळं अजूनही ज्या प्रतिक्रिया त्या संतप्त आहेत, भावना संतप्त आहेत. मात्र जसं आपण म्हणत होतो की वैष्णवीला खऱ्या अर्थाने जर न्याय मिळणार असेल, एकतर या सगळ्या आरोपींना शिक्षा होणं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की तुम्ही सगळ्या पालकांना काय या निमित्तानं विनंती करताय?
पालकांना हेच सांगणं आहे, कोणी हुंडा मागत असेल तर आपली मुलगी देऊच नका. आणि मुलींना पण हेच आव्हान आहे की जर कोणी हुंडा मागत असेल असल्या मुलाबरोबर लग्न करू नका, कारण याचे परिणाम पुढचे तुम्हाला दिसत आहेत. हे झालेलं प्रकरण फार वाईट आहे. सगळ्या सद सदृढ घरची मुलगी आहे ही आणि या मुलीबद्दल असं होऊ शकतं तर सर्वसामान्यांची काय व्यथा असेल विचार सुद्धा करवत नाही. या मुलीला जसं झालेलं आहे, प्रत्येक मुलीने प्रत्येक स्त्रीने असं रस्त्यावर ठेवून सांगा, प्रत्येक मुलीला हेच सांगणं आहे की तुम्ही सांगा सगळ्यांना, निक्षून सांगा की हुंडा घेणाऱ्या मुलाबरोबर मी लग्न करणार नाही.
अर्थातच, आणि हे आत्ता गरज आहे. जसं मी सुरुवातीला म्हणालो की महाराष्ट्रामध्ये एक हजार अडतीसहून अधिक हुंडाबळीच्या केसेस नोंदल्या गेलेल्या आहेत आणि त्यामध्ये नऊशेपेक्षा अधिक महिलांचे आतापर्यंत मृत्यू झाल्याची नोंद आहे. ही आकडेवारी धक्कादायक आहे. अर्थात तुम्ही जसं म्हणत होतात की हुंडा घेणं आणि देणं ह्या दोन्ही बेकायदेशीर बाबी आहेत.
नक्कीच मी जसं सांगितलं की कायदा सुव्यवस्था एवढी कडक असून देखील आणि आज वैष्णवीचं कुटुंब एवढं सक्षम, सगळ्या बाजूनी एवढं सक्षमरित्या म्हणजे मजबूत सगळ्या बाजूनी सक्षम असून देखील त्यांच्यावरती ही आज घटना घडलेली आहे. म्हणजे इतकं दुर्दैव आहे. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की याच्यानंतर पण काय फॅमिली काय सफर करत असतील. आज जर आज वैष्णवी तर नाहीये, आज खऱ्या अर्थाने आज म्हणजे हे घेण्यासारखं आहे की सगळे मी म्हणजे सर्वांना हे आज आवाहन करते की तुम्हाला जर हुंडासाठी जर मुलं मुली बघण्यासाठी जर आले आणि मुलींनी सुद्धा जसं ताईंनी सांगितलं, सगळ्यांनी सगळ्यांच्या घराची जबाबदारी आहे, एकाच माणसाने माणसाची जबाबदारी नाहीये. त्याला विरोध करणं, हुंडा घ्यायचाच नाही, मुलगी द्यायचीच नाही आणि तिथून जसं यांनी सांगितलं की फोन लावा पोलिसांना, म्हणजे ही कुठेतरी दहशत निर्माण होईल ना त्यांच्यामध्ये. आणि खऱ्या अर्थाने आज हा पाऊल उचलला गेला पाहिजे आणि आपल्या वैष्णवीला वैष्णवीपासून ही सुरुवात झाली पाहिजे न्यायाची. आणि खऱ्या अर्थाने जर आजपासून जर हा पाऊल उचलला गेला तर तिला खऱ्या अर्थाने ही श्रद्धांजली आपण तिला वाहूयात. आणि मी सगळ्यांना हे आवाहन करते.
आव्हान करताय. तुमचा काय अनुभव राहिलेला आहे? खरं तर हुंडा ही प्रथा जी आहे ती अजूनही रुजलेली आहे तळागाळात, ती अशी चिटकून राहिलेली आहे समाजाला, ती कुठेतरी बाजूला फेकल्या गेली पाहिजे आणि त्याची सुरुवात आई वडीलच करू शकतात. मुलगी सुद्धा सरळ सरळ हुंडा देणाऱ्याला नकार देऊ शकते का?
नकार देऊ शकते. हा, मा पहिल्या पहिली जुन्या लोकांमध्ये अशी पद्धत होती की मुलाच्या इकडून आहे ना द्याच हे एक मुलाच्या इकडून भेटायचं, अशी परंपरा पहिली जुनी होती, ती खूप चांगली होती. पण आत्ताच्या कलियुगामध्ये असं झालेलं आहे की माणसांचा हावभाव बघून आणि सगळं त्यांचे वातावरण बघून माणूस न बघताना ह्या गोष्टीला आपण बळी पडतो. म्हणून आपल्या आज मुलींचं किंवा कोणत्याही मुलींचं.
अर्थातच खोट्या प्रतिष्ठेला आई वडील बळी पडतात. आपली मुलगी सुखी राहावी म्हणून ह्या सगळ्या चीज वस्तू स्त्रीधन म्हणून देण्याची प्रथा अजूनही कायम आहे. मात्र हीच प्रथा जी आहे ती घातक ठरते आहे. खरं तर वैयक्तिक प्रश्न आहे, परंतु असा प्रसंग तुमच्या आयुष्यात कधी आलाय का? म्हणजे लग्नाआधी अशी कोणी हुंड्याची मागणी केली होती आणि तुम्ही त्याला नकार दिलाय का? काय ठाम भूमिका घेतली तर काय होऊ शकते, काय अनुभव आपला?
आज आपण एकविसाव्या शतकामध्ये जगतो आहोत, तरी पण आज ह्या आधुनिक काळामध्ये महिलांकडनं अशी मागणी होते, हुंडाची मागणी होते पैशाच्या स्वरूपात, मटेरियलिस्टिक गोष्टींच्या स्वरूपात. तर आज आपण त्याला बळी न पडता, इवन माझं वैयक्तिक मत हेच आहे की बऱ्याच गोष्टी समोर येत नाहीत. आज वैष्णवीच्या बाबतीत हे जे काही घडलेलं आहे ते फार चुकीचं आहे. पण माझं महाराष्ट्रातल्या सगळ्या कुटुंबांना, महिलांना आणि विशेषतः मुलींना हेच आवाहन राहील की तुम्ही वर म्हणजे योग्य वर निवडताना तुम्ही हुंडा ब हुंड्याला बळी पडू नका. कोणत्याही स्वरूपातला हुंडा देणं हे अक्षम्य अपराध आहे. त्यामुळे तुम्ही आजच्या काळातल्या महिला आहात, तुम्ही सक्षम आहात, तुम्ही तुमच्या पायावरती उभ्या आहात, तुम्ही स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकता. आणि आज ह्या कुटुंबाला जो काही त्रास झालेला आहे तसं कोणाला होऊ नये ही.
होऊ नये आणि त्यासाठी म्हणून हे बंद झालं पाहिजे. जसं मी विचारत होतो की एखाद्या मुलीने ठरवलं की हुंडा मागणाऱ्यासोबत लग्नच नाही करायचं, तर ती मुलगी अशी भूमिका घेऊ शकते का? काय तिला अडचणी येऊ शकतात? काय वाटतंय तुम्हाला?
वैष्णवीचा घडलेला प्रकार पाहून आता समाजातील नव्वद टक्के मुली असं करू शकतात की मुलगा पाहायला आला, जर मुलांनी जर हुंडा मागितला तर ती मुलगी सरळ त्याला सांगू सांगेल की हुंडा पाहिजे असेल तर मी तुझ्याशी लग्न करणार नाही. जर असं जर मुलींनी सांगितलं तर बरेच मुलं बिगर लग्नाची राहतील आणि त्यामुळे लोकांना पण मुलांच्या वडिलांना, आई वडिलांना मुलांचा चाप बसेल की आपण जर हुंडा मागितला तर आपल्या मुलाला मुलगी मिळत नाही. त्यामुळे लोक आता हुंडा मागायला कमी होतील, कारण वैष्णवीचं प्रकरण खूप गंभीर झालेलं आहे.
आणि ते अर्थातच ते होणं गरजेचं आहे. खरं तर लग्न हे एक संस संस्कार आहे, ना की देवाणघेवाणीचा व्यवहार आहे. मात्र अशा काही धनदांडग्यांनी या संस्काराला असा व्यवहार बनवून ठेवलेला आहे. अर्थातच या सगळ्या ज्या जुन्या परंपरा आहेत, रूढी आहेत, ज्या अनिष्ट आहेत, त्यामुळेच वैष्णवीसारख्या अनेक जीवांना मुकावं लागतंय. आणि यासाठी म्हणजे अर्थातच असे गुन्हे किंवा असे प्रकार पुन्हा घडू नये यासाठी म्हणून आता यापुढे तरी आई वडिलांनी आपली मुलगी दुसऱ्या घरी देत असताना जर कोणी हुंडा मागणार असेल तर त्या घरी देऊ नये किंवा हुंडा ही प्रथा पुढे कायम ठेवू नये असं या सगळ्यांचं म्हणणं म्हणणं आहे. आणि अर्थातच तीच खरी श्रद्धांजली वैष्णवीला असेल यात दुमत नाही. पुढे सचिन हंसाटे sir, Govind Wakade, news eighteen Lokmat, Pimpri Chinchwad.